नमस्कार सर्वांना, माझी यूट्यूब फॅमिली. मी आनंदात आहे खूप <laughs> की माझं यूट्यूब पेमेंट आलेलं आहे. बऱ्याच वर्षांनी एकदा येऊन पडलं पे पेमेंट, त्याच्यामुळे मला खूप आनंद वाटते. वाटत नव्हतं की पेमेंट येईल आपलं, पण आलं पेमेंट, छोटंसं आलं पण आलं. मग चला आता पुढच्या व्हिडिओला म्हणलं करूया म्हणलं पुढचा व्हिडिओ. स्वागत आहे तुमचं. मी Anitaumate बोलते, सर्वांना माहीत आहे, कारण आता बरेच जण मला ओळखायला लागलेत. एक लेख आला होता, त्यात काय टिप्पणी केली होती बघा. जेव्हा मुलीचं लग्न होतं तेव्हा साडी माहेरची असती लग्नामध्ये पण आहे ना, माहेरला जाताना देतात. आणि जेव्हा दिवाळीला किंवा भाऊबीजेला पण भाऊ भावाकडनं गिफ्ट असतं किंवा साडी असती. परत धोंड्याचा महिना येतो बघा, तो आकी काय म्हणतात अधिक महिना, तेव्हा पण साडी असती माहेरची. मेल्यानंतर सुद्धा लेकीला साडी असती माहेरची. मग माहेरची जर असती साडी तर काय मग सासरची काय कामापुरतेच आपल्याला करून आणतात का, असं एका स्त्रीचं म्हणणं होतं. नाही बाई, हे कसं असतं विधिलिखित, विधिलिखित म्हणजे हा पहिल्यापासून जे चालत आलेलं आपले नियम, नियम म्हणण्यापेक्षा हे पद्धत आहे की लेक माहेरला जाताना तिला साडी नेसवतात, मेल्यानंतर ही माहेरची साडी असती फक्त. हां, वर्षातून लय झालं चार साड्या असती माहेरच्या, ते सुद्धा नाही घेतलं तरी चालतात, की नुसतं तुम्ही जाऊन आलं तरी चालतं, असं पण असतं बरं का. काय कायच्या घरी असतं म्हणजे खाऊन पिऊन सुखी कपडे लत्ता सगळे असतं, पण तरीसुद्धा त्या पोरी काय करतात, माहेरचंच गुणगाणं गातात. सासरचे लोकं किती पण त्यांना सांभाळू द्या, किती पण जपू द्या, काय कायच्या ठिकाण जा छाट असेल, पण काय काय ठिकाण पहिल्यासारखं राहिलं नाही आता. उलटं ह्या सुना सासूला सासऱ्याला बाहेर काढतात, वृद्धाश्रमला पाठवतात, छळ करतात. काही ठिकाणी असं आहे, काही ठिकाणी असं, पण नाण्याची दोन्ही बाजू बघत जावा, बोलताना विचार करत जावा. तुम्ही चार साड्या चार भांडे आणता लोखंडाचे, लोखंडाचंच स्टीलचं म्हणजे काय, आणि त्याचं एवढं कौतुक करता तुम्ही. चार साड्या किती दिवस घालणार आहे तुम्ही, चार ड्रेस किती दिवस घालणार आहे. हां, जर तुम्हाला एवढंच वाटतं की माहेरच्यांनी साड्या देतात, सगळं माहेरचंच असते नसते, तर लग्न करू नका ना मुलींनो. आपण माहेरचे चार साड्या वाचवण्यासाठी लग्नच करायचं नसते. तुम्हाला माहेरनं सगळं जर आणायचं असं साडी वगैरे, तर तुम्ही लग्न करू नका. चूक करतो तुम्ही लग्न करून, लग्नच करू नका तुम्ही.
आणि उगी ती सासरला येऊन सासरच्या नावाची बदनामी करायची आहे की नाही. काय काय जण तर बघा ना, सासरचं सासू सासऱ्यांचं कोणाचं लक्ष नसताना चोरून चो चोरून पण देतात. खूप ठिकाणी आम्ही प पाहिलेलं आहे, पाहिलेलं आहे, बघितलेलं, ऐकलेलं सगळं आहे डोळ्यांनी. चोरून पण देतात, ते वेगळी गोष्ट. पण वरनं काय म्हणायचं नाही, माझ्या आईने मला हे दिलं, माझ्या आईने साडी दिली. तुमच्या आईने रोजचं जे जेवण खाणं पिणं आयुष्यभर सांभाळतात का बघू बरं? अर्धी स्टेट देतात का न मागता बघू बरं? हं? जसं मुलाला आई वडील जेव्हा जातात, स्वर्गवासी होतात देवाघरी, तेव्हा आई वडिलांची पूर्ण जे काय इस्टेट असेल, प्रॉपर्टी सगळी मुलाला देतात. तसं मुलीचे आई वडील मुलीला देतात का बघू बरं? हां, अर्धी तरी देऊ द्या मी म्हणते. नाही ना, मुलगी काय म्हणते, नको भावाचा हिस्सा नको, बरोबर आहे का? नको मला हिस्सा भावाचा म्हणते ती. आणि परत काय म्हणायचं वरनं, नाही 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 आम्हाला त्यांनी साडी देतात, आम्हाला हे देतात, आम्हाला अमुक देतात, चांदीची भांडे देतात. अरे पण तुम्ही देतातच कशाला आणि हंगून काढतातच कशाला परत ना? तुम्हाला वाटते ना देऊ नये तर काही आणू नका. जसं ठरलेलं आहे तसं लग्न करून या ना, सुखाने संसार करा बस. संसार करून तुम्ही नाव कमवा. त्या संसारामध्ये आग ओतू नका, पाणी ओतू नका, लोकांना सांगू नका लोणी तिखट मीठ लावून माझे सासरचे असलेत, माझे सासरचे तसलेत. भरपूर काय सांगतात मुली. सासूला नावं ठेवतात, सासऱ्याला नावं ठेवतात, दिराला नावं ठेवतात. जावा जावा असलं तर त्या जावाला काय तर सांगायचं, ह्या जावाला काय तर सांगायचं. ही ह्यांची चाल असते मुलींची. वरनं काय म्हणायचं नाही, कितीही राहू दे बाई, आमचं माहेरच चांगलं, माहेरच चांगलं. आता सासर आणि माहेर एकच असतं. एक म्हणजे कसं, माहेर नंतर आपल्याला हे सासर जवळच असतं, हे की नाही. पण जेव्हा तुम्ही लग्न होऊन आता हे कन्यादान करणं हे तर देवाधिकांपासून चालले चालत आलेलं आहे. लग्न झाल्यानंतर मुलीचं कन्यादान करतो, ज्या घरात मुलगी जाते त्यांचा वंश वाढतो, है ना. तुम्हाला काय वाटतं, मुलगी दिली आम्ही म्हणजे आमचा काळजाचा तुकडा दिला. अरे तुमचा काळजाचा तुकडा एवढाच प्रिय आहे तर तसाच ठेवून टाका ना आपल्या घरामध्ये, है ना. शेवटपर्यंत आपल्याच घरात ठेवा, तिला झोपाळा, झोपाळ्यावर बसवा, खाऊ पिऊ घाला, एवढं करा तुम्ही, है ना. असं करायचं. बऱ्याच ठिकाणी ऐकते मी, नाही बाबा आमच्या हे एवढं केलं, एवढं केलं, लग्न धमाक्यात केलं, ह्याचं केलं, दणक्यात केलं, गा मस्त आलिशान हे केलं, ते केलं. करतातच ना, हौस असते आपल्या मुलीची, करतात. तुम्ही बोलून कशाला दाखवता लग्न असं केलं तसं केलं. मुलाच्या घरचे तर काहीच खर्च करत नसेल, मुलाला नेऊन बावल्यासारखं नुसतं ठेवतात, है ना. आणि सगळं हे मुलीकडचेच खर्च करतात, गाजा वाजा करतेत.
धूमधडाक्यात लग्न करतात, मुलाकडचे काही करत नाही, नुसतं येऊन बसतात आणि तुमच्या मुलीला घेऊन येतात आणि कामाला लावतात. चार भांडे घासले नाही, कपडे धुतले नाही, लादी पुसली नाही तर ह्याला काम म्हणायचं. त्यातसुद्धा बायका कामाला असतात बरं का घरात कायकांच्या, तरीसुद्धा त्यांना काय वाटतं आमच्या लेकीला कामाला नेलं, कामाला नेलं. पाठवूच नये, लग्नच करू नये म्हणते मी तर खरंच अशा आईवडिलांनी, कारण आयुष्यभर त्या घरात राहते. तुम्ही जेवढं देत नाही तेवढा चार पाच दहा पट शंभर पट खर्च होतो त्या मुलींचा नवऱ्याच्या घरामध्ये. तुम्ही तेवढं करून दाखवा मग. लग्न झाल्यावर मुलीला जी काय लेकरं तिला होतील आणि आपली मुलगी ठेवून घ्या, जावायला पण ठेवून घ्या, जावायचा पण खर्च करा, मुलीचा पण खर्च करा, प्रॉपर्टी तिच्या नावावर लावून टाका, बघा बरं होतंय का. हे कसं झालं उगी सासरकडचे एक दोन असं काहीतरी कहाणी घडलेले असतात की जाच केला, हे केलं, हुंडा दिला नाही, ते दिलं, हे कहा काय काय घरामध्ये तशी कहाणी घडलेल्या असतात. पण ते त्याच्याबरोबर सगळेच सासवांना नावाने बदनाम करायचं, नावं ठेवायचं, हे चालीरीती सुरू झालेत. ही चाल पडली. पूर्वी घरात घडलेलं कसं असते, सुना गेल्यानंतर घरामध्ये त्यांना असं वागवायचे, बाहेर जाऊ द्यायचं नाही, काम करायला लावायचे, कारण त्या पण तशाच केलेल्या असतात. पण आता ती कुठे पिढी राहिलीच नाही या. तरीसुद्धा ते उगी चंदन कसं ते वगळून वगळून वगळत वगळत बसायचं, तसं ते उगी वगळत बसायचं. पण त्याचा लेप आपण देवाला लावतो, तुम्ही नुसतंच त्याला उघडत बसायचं, त्याचा काय उपयोगच करायचा नाही. काय बोलते काय नाही, ते लेख वाचला की माझं डोकंच फिरलं. सगळं सा माहेरच्या साड्या असतात म्हणे प्रत्येक सणाला, आणि सासरचे काय नुसतं कामाला आणतात का म्हणे. बापरे, मला एवढं हसायला आलं, काय बोलावं म्हणलं आता ह्या किती चुकीचा लेख लिहिलाय म्हणलं. म्हणलं मग तुम्हाला जर वाटते सासरचे चार चार माहेरच्या साड्या जर चार तुम्हाला द्यायच्या असेल भांडी कुंडी, तर करू नका मुलीचं लग्न, मग ही वाया कशाला घालवता, बरोबर आहे ना. कन्यादान करूच नका तुम्ही. अरे हे कन्यादान आहे, आपली मुलगी ज्या घरात जाईल त्या घराला स्वर्ग बनवायला पाहिजे, असं तुम्ही आईवडिलांनी शिकवायला पाहिजे. मुलीला जन्म दिला म्हणजे आपल्या जेवढी प्रॉपर्टी जेवढी संपत्ती तेवढी मुलीचा पण हक्क असतो त्याच्यामध्ये. मुलगी काय म्हणते, नाही मी भावाचं घेणार नाही, भावाचं घेणार नाही, मग माझं नातं काय राहिलं. अरे नातं काय म्हणजे देवाधिकांपासून चाललेला चालत आलेला रिवाज आहे की आपल्या मुलीला पण जेवढं आपण आपल्या मुलाला देतो तेवढंच मुलीला पण देतो, आणि त्या मुलीने घ्यायला पण पाहिजे दिल्यानंतर. न मागता जर दिलं तर घ्यायला काय हरकत आहे, कारण भरपूर प्रॉपर्टी असते, एकटा मुलगा काय करणार तेवढा प्रॉपर्टीचं. तुम्ही म्हणता ना सोबत काय घेऊन येणार नाही, काय घेऊन जाणार नाही, बरोबर आहे ना. तेवढ त्यांनी तर तेवढी प्रॉपर्टी कुठे घेऊन जाणार आहे का नाही. त्यातली जर आपण दिली मुलीला तर तुमचं आणखीन श्रेष्ठ, तुम्ही कन्यादान खूप स सारं आपल्या मुलीला एवढं केलं, देव तुम्हाला भरभरून देते अजून.
तर तुम्ही लोक असे आहेत की तुमच्याच घरातल्या लोकांचं तुम्ही जर लुबाडून खात असाल, मुलीला कधी द्याव तुम्ही? एवढं एवढं असं देता आणि एवढा गाजावाजा करता. आणि खूप ठिकाणी असं घडलेलं आहे की विनाकारण सासरच्या लोकांनी खूप बदनामी करतात. दिरांना नावं ठेवायचं, सासवांना नावं ठेवायचं, जावांना नावं ठेवायचं, त्या घरातल्या नंदांना नावं ठेवायचं, बाहेर जायचं माहेरी नुसती कुजबुज कुजबुज करायची, सासू असलीच आहे तसलीच आहे, तिला कामच करत नाही, तिला काय होतच नाही, उशीरच ओढती, तुझ्या बापाचं घर ती खाते का तिनं, तिच्या घरी राहती, तू जेव्हा येते ना सांभाळायचं सगळं घर, जेव्हा लग्न करून सून येते ना तिच्या स्वाधीन केलेलं असते सासूबाईंनी घर, तू नसताना तिनं कसं सगळं सांभाळत होती, मग झालं तिची जिम्मेदारी संपली, आता तुझी जिम्मेदारी ती. हे बघणार नाही. सासूने उठावं, काम करावं, सामान जिथल्या तिथं तू ठेवू की बाई, तुला काय तुझ्या काय हातात चोवीस तास मेहंदी लावून बसलेली का तू? तू पण आवरावरी करायचं जरा. सासूबाई तर करतच असती, ती थकलेली बिचारी असते. आता झालं तिचं, पोरं मोठे झाले, पोरांचा मु त्यांना आता मुलं झाली, लेकरं झाली, त्यांचा संसार सुरू झाला, तरी पण सासूने अजून त्यांच्यात लुडबुड करायचं. आणि लुडबुड केलं की काय म्हणतात, सासूबाई लुडबुडच करती मध्ये, स्वयंपाकघरातच येते उगी, सासरा असंच करतो, परत वरनं नावं ठेवता. म्हणजे म्हणजे कसं तुम्ही जगताय, कुठल्या अँगलनी जगताय तुम्ही? माणसांना तुम्ही ओळखायला शिका, नाही तुमच्या माहेरच्या लोकांना ओळखायला शिका. तुमच्या माहेरचे लोक तुम्हाला किती मदत करतात बघू. वरनं काय म्हणायचं, नाही बाई माहेरी गेल्यावर मी आई कृपा ही आईला खर्च देते, सगळं मी स्वतःच्या स्वतः कमवलंय. मग कमवा ना, चांगली गोष्ट आहे ना, तिथंच राहा ना, उलटं स्वतःही कमवा, आई वडिलांचं घरही भागवा, किती चांगली गोष्ट आहे. उलटं नवीन फॅशन पाडा तुम्ही, नवीन पद्धत पाडा. सासरच्या ऐवजी तुम्ही माहेरी राहू शकता, लग्न करायचं आणि परत माहेरी जाऊन राहायचं. जर तुम्हाला नोकरी नसेल तर आईवडिलांना सगळं खर्च उचलायला लावा, तुमचं संपूर्ण खर्च लेकरांचा, बाळांचा, शिक्षणाचा बघू करतात का खर्च. नुसतं म्हणायचं माझं तुम्हाला तुम्हाला दोन तीन मुलं असतील तर म्हणायचं एका मुलाचा तू खर्च उचल, माझ्या सासरची लोक एका मुलाचा खर्च सगळं करतात, बघू करतात का त्यांनी. एक महिन्याचं तर भरून दाखवा म्हणा खर्च. जेवढा सासरचे लोक खर्च करतात तुमच्या मुलांच्या शिक्षणाला, तुम्हाला है ना, तसं माहेरच्या लोकांनी करून दाखवावं. तसं नसतंय, करू शकत नाहीत ते, आणि केले तर खूप महान होतील ते. पण कसं असतंय, त्यांनी तर तसं केलं ना सगळ्या मुली माहेरी जाऊन राहतील. मग चला लग्न झाल्यानंतर ह्यांनी पण म्हणेल मग मुलगा, अरे आई सासू सासरे एवढं खर्च करायला तर चला मी पण तिथं जाऊन राहतो, हे की नाही? दाखवा ना खर्च करून, एक वर्षाचा तर खर्च करून दाखवा बस.
कायमचं मुलगी मुलगी जसं तुमची आहे तिची मुलं पण तुमचीच तुम्ही वाटताना, तर त्या मुलांचा नातवांचा खर्च पण करून दाखवा, त्यांचं शिक्षण करा, मोठं होईपर्यंत त्यांचे जर नशीब तुम्ही त्यांचं लग्न बिग्न बघ त्यांचे लग्न करून द्या. मुलगी लग्न होऊन दिली म्हणून त्यांना चार भांडे चार दिल्या साड्या म्हणून संपलं कर्तव्य तुमचं. आणि दिलं ते बी अंगून काढायचं, आम्ही एवढंच दिलं तेवढंच दिलं, अधिक महिन्यात तेवढं चांदी दिली नाही तर मनाचं चांदी दिलं चांदी दिलं चांदी दिलं. वा रे वा, धन्य धन्य तुमचे संस्कार. आणि ते संस्कार परत मुलींवर पडतात आणि त्या मुलीचे संस्कार तिच्या मुलांवर पडतात. तुम्ही त्यांना शिकवायला पाहिजे कन्यादान असतं हे, तसं नाही त्या घरात जायचं सासूला नावं ठेवायचे, असलेच आहे तसलंच आहे, किती वेळा रोज रोज ते सारखं सारखं तेच. जरी पोरगी माहेरून सासरी जरी आली थोडे दिवस राहून तरी ते चालूच असतं. एवढा दिवस जरी राहून तासन तास ते फोन काय आता आलाय, तासन तास दोन दोन तास सकाळी दुपारी संध्याकाळी तेच चालू असते परत रडगाणं, असं झालं तसंच झालं, लेकराचं असं नवऱ्याचं असं सासूचं असं सासऱ्याचं असं. जर कमी पडलं तर अजून संध्याकाळी झोपताना तेच अजून बोलायचं परत, नाही ग बाई मला खूप कंटाळा आला, माझं हेच दुखालं माझं तेच दुखालं, आराम कर. अरे काय सा घरातली माणसं माणसं नाही ते, अवघड आहे. म्हणून तर आजकालचे मुलींच्या संस्कारावर परिणाम होतात. ही असल्या बाहेरच्या सगळ्या वळणामुळं वळण लावत नाहीत मुलींना, संस्कार शिकवत नाहीत, है ना. त्याच्यामुळं तुम्हाला जर लग्नात असं परत हंगून काढत असेल, हे दिलं ते दिलं, देत जाऊ नका लग्नात काय तुम्ही मुलीला. तुम्ही पहिल्यांदाच बोली करायचं, आम्ही मुलीला काय देणार नाही, लग्न करून देणार. तुम्ही पण असं बी म्हणा, ही मुलगी आहे तुम्हीच ल लग्न करून घ्या, येऊन खाऊन पिऊन जात जावं तुम्हीच, लेकीच्या घरी येऊन महिनाभर खाऊन पिऊन जात जावं. अजून पहिले तर लेकीच्या घरचं पाणी पित नव्हतं म्हणे, मला पण माहीत नाही, पण लेकीच्या घरी येऊन खाऊन पिऊन जात जावं तुम्हीच, पण लेकीला काय देत जाऊ नका, दिलं तर हंगून काढत जाऊ नका. चला मग बाय. तुम्हाला जर खरंच मनापासून व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. नमस्कार सर्वांना.